मतदानाला सुरुवात झाली आहे जिकडे तिकडे आणि राज्यातल्या 7 जागांसाठी आज मतदान होत आहे विदर्भामध्ये. थेट जाऊयात नागपुरातून वैभव कुलकर्णी आमचे प्रतिनिधी माझ्या सोबत आहेत आता. आणि वैभव नागपुरामध्ये तुम्ही आहात आता आणि कुठल्या भागामध्ये आहात, कुठल्या मतदान केंद्रावरती आहात, कसा प्रतिसाद नागपुरात मतदारांचा सकाळी सकाळी?
नक्कीच श्वेता, आता आपण महाल या परिसरामध्ये आहोत आणि नागपूर नाईट स्कूल आहे. आत्ताच काही क्षणापूर्वी 7 वाजता बरोबर मोहन भागवत आले आणि त्यांनी पहिलं वोटिंग जे आहे ते इथं केलेलं आहे. मात्र प्रचंड असा उत्साह इथं नागपुरात बघायला मिळतोय. आता एक कपल आपल्या सोबत आहे आणि आपण बघतोय लहान बाळ आहे त्यांचं, झोपलेलं आहे, मात्र तरी सुद्धा त्याला इथं ते घेऊन आलेले आहेत आणि त्यांनी वोटिंग केलेलं आहे. बाळाला घेऊन इथं आलात, प्रचंड उत्साह आहे.
बिलकुल उत्साह सगळ्यांमध्येच दिसतो आहे आणि हा मतदानाचा जो पर्व आहे तो एक खूप महत्वाचा पर्व आहे, त्याच्यामुळे नक्कीच सगळ्यांनी मतदान करावे.
श्वेता, बाळाची आई देखील झोपलेल्या बाळालाच घेऊन आलात, मात्र प्रचंड उत्साह.
हो, नक्कीच. म्हणजे आम्हाला असं होतं, कालपासून आम्ही तयारी करत होतो की अरे सकाळी उठायचंय आणि मतदानाला जायचं आहे.
क्या बात आहे. आपण बघतोय खऱ्या अर्थानं श्वेता लोकशाहीचा हा उत्सव आहे. हे होत असताना अनेक तरुण जे असतात ना ते फार उदासीन असतात मतदानाबद्दल. काय काय त्यांना संदेश द्याल दोघं जण?
मतदान नक्की आणि नक्कीच करा, कारण तुम्ही आज करता आहे ते मतदान फार महत्वाचं आहे. तुम्ही आपली व्हॉइस देशाला सांगतात आहात.
आणि बाळाच्या भविष्यासाठी खूप,
बाळाच्या भविष्यासाठी, स्वतःच्या भविष्यासाठी, परिवाराच्या भविष्यासाठी मतदान फार महत्वाचं आहे. आणि तुम्ही आज जर ते केलं नाही तर तुम्ही आपल्या सरकार बद्दल काहीही वाईट चांगलं जेही बोलायचं आहे तो हक्क तुम्ही गमावताय.
नंतर तुम्ही तक्रार करू शकत नाही. It's very important. काय काय संदेश द्याल सगळ्या तरुणांना, जोशात एवढ्या उत्साहात तुम्ही इथं आलेलात मतदान करायला?
सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे, कारण की ही खूप महत्वाची गोष्ट आहे आणि हाच संदेश मी सगळ्यांना देईल की सगळ्यांनी आपले 10 मिनिटं काढून मतदान करायला यायला पाहिजे.
नक्कीच, thank you so much. आणि आदर्श आता तुम्ही दोघे जण सगळ्यांसाठी. सर, आपण बघतोय श्वेता कशा प्रकारे प्रचंड उत्साह सध्या हा नागपूरमध्ये इथं दिसतोय. महाल हा परिसर आहे आणि इथं नागपूर नाईट स्कूल आहे. आत्ताच मोहन भागवत, भैयाजी जोशी यांनी इथं मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर आपण बघतोय की सगळ्या प्रकारचे मतदार जे आहेत, सगळ्या वयोगटातले मतदार जे आहेत ते इथं आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे श्वेता, वयोवृद्ध जे आहेत ते देखील इथून सातत्यानं मतदान करतायत. त्यांचा उत्साह खऱ्या अर्थानं तरुणांना लाजवेल असा सध्या तरी नागपुरात बघायला मिळतोय. आपण बघतोय हे नागपूरचं नाईट स्कूल आहे आणि इथं जोशात सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. श्वेता,
सुरुवातच झाली ती म्हणजे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी मतदान केलं, भैयाजी जोशींनी मतदान केलं. स्थिर सरकार देशाला गरजेचं आहे असं त्यांनी मत मांडलं. काय एकूणच दोघांनी मत व्यक्त केलंय, कारण फार थोडी प्रतिक्रिया आम्हाला ऐकायला मिळाली आहे.
वैभव, आवाज पोहोचतोय? कारण खूप मोठी गर्दी आणि विदर्भामध्ये दुपारनंतर 40-44 डिग्री टेम्परेचर असतं आणि तेव्हा खरं तर मतदान करणं खूप उन्हातान्हातनं येऊन खूप कठीण काम आहे आणि म्हणूनच सकाळी इतकी गर्दी आणि एक वेळ संध्याकाळी सुद्धा गर्दी होऊ शकते. मात्र म्हणूनच सकाळी 7 वाजल्यापासून रांगा लागल्या आहेत, हे खूप चांगलं चित्र आहे.
नक्कीच नक्कीच श्वेता, त्याला कारण इथंच आहे. आपल्याला माहिती आहे इथं विदर्भामध्ये नागपूरमध्ये खास करून 42 अंशावरती तापमान जात आहे, सूर्य अक्षरशः आग ओकतोय आणि असं असताना खूप महत्वाचं आहे श्वेता की सकाळची जी ही 3 तासांची वेळ आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मतदार येतील आणि त्यानंतर 3 नंतर 3 ते 5 ची जी वेळ आहे या 2 तासामध्ये जास्तीत जास्त मतदार येतील आणि इथं मतदान करतील. आता देखील आपण बघतोय अनेक जण जे आहेत ते मतदान केंद्राच्या बाहेर पडत आहे. सर, मतदान केलं तुम्ही?
हो, बिलकुल,
खूप महत्वाचं, प्रत्येकाने येऊन अगदी 10 मिनिटं काढावी आणि मतदान करावं.
अगदी केलंच पाहिजे, बिलकुल केलं पाहिजे. मी म्हणतो घरचे कामाला गेले तर तुम्ही नका करू, पण पहिले मतदान करा, फार आवश्यक.
आता विदर्भातले अनेक जण तुम्हाला ऐकत असतील, आपल्याला माहिती पारा खूप चढतो नंतर ऊन डोक्यावर आल्यानंतर, त्यामुळे सकाळच्या वेळेमध्ये जास्त बेटर मतदान केले.
हो, मला असं वाटतं की यांनी जो 7चा टायमिंग दिलाय याला जर यांनी 6 केला म्हणजे या उन्हाळ्यामध्ये तर काही हरकत नाही.
खूप धन्यवाद. तर आपण बघतोय श्वेता कशा प्रकारे सकाळी सकाळी इथं रांगा लागलेल्या आहेत. मात्र विशेष म्हणजे जे वयस्कर आहेत, वयोवृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत ते मोठ्या संख्येने इथं श्वेता येत आहेत, त्यामुळे तरुणांना लाजवेल असं सध्या मतदानाचा जोश इथं दिसतोय. श्वेता,
बरोबर. आणि वैभव, एक महत्वाची गोष्ट या वेळच्या मतदानावेळी ती म्हणजे जे काही मतदार आहेत त्यांना आपण कुणाला मतदान केले ना ते त्यांना दिसणार आहे, म्हणजे त्याची पोचपावती त्यांना मिळणार आहे. ही एक खूप मोठी गोष्ट. या संदर्भात आपण नंतर बोलणारच आहोत. मात्र आपल्या स्टुडिओमध्ये ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई आहेत. हेमंत देसाई, जसं मी म्हणाले की त्यांना पोचपावती मिळणार आहे, म्हणजे सगळ्यांनाच मिळणार आहे की काही जणांना, म्हणजे काय नेमकं आहे ते?
आणि माझ्या मते याच्यामध्ये रँडम सॅम्पलिंग पूर्वी होत होतं, काही मतदान केंद्रामध्येच असं हे होणार होतं मतपावत्यांचं. आता त्याचं प्रमाण निवडणूक आयोगाने वाढवण्याचा निर्णय घेतला आहे अशी बातमी प्रसिद्ध झालेली होती. आपल्या लक्षात असेल की उत्तर भारतामध्ये जेव्हा उत्तर प्रदेशमध्ये ज्यावेळी भारतीय जनता पक्षाला विजय, अभूतपूर्व विजय मिळाला विधानसभा निवडणुकीत, त्यावेळी विरोधी पक्षांनी हाकाटी सुरू केली की याच्यामध्ये काहीतरी गफला आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा VVPAT machine जास्तीत जास्त तुम्ही केली पाहिजेत. त्यानंतर मग निवडणूक आयोगाने हे काम BHEL वगैरे दोन सरकारी उपक्रमांना दिलं. त्यामुळे विरोधी पक्ष अशा प्रकारची हाकाटी पिटतात हे खरंच आहे, परंतु भारतीय जनता पक्षाने सुद्धा 2009 साली ज्यावेळी मनमोहन सिंग सरच्या यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा काँग्रेसचा विजय झाला तेव्हा त्यांनी हेच म्हटलं होतं की याच्यामध्ये काहीतरी गफला होत आहे, त्यामुळे हे दोन्ही पक्ष या प्रकारचं हे करतात. मग याबाबत जर संशय निर्माण होत असेल तर तुम्ही या नवीन पद्धतीचा आग्रह धरला पाहिजे. खरंच खरी मागणी अशी आहे की जुन्या पॅटर्नकडे आपण जावं. म्हणजे VVPAT मशीनमधनं आपण दाबलं बटन की त्याचा एक पुरावा म्हणून मतपावती मिळावी हा भाग नाही.
हो,
मूळ मागणी अशी आहे की मूळ जे आपलं मतदान हाताने करत होतो आपण, शिक्का मारण्याचं होतं त्या प्रकारचं, कारण जर्मनी असेल किंवा नेदरलँड्स असेल, ही देश जे आहे ते पुन्हा पूर्वीच्या पद्धतीकडे गेलेले.
शिक्का मारायचा.
आता तसं जर केलं तर पूर्वीच्या काळामध्ये काय होत होतं, त्यामध्ये मतपेट्या पळवल्या जात होत्या, सिक्युरिटी नव्हती.
बर.
विशेषतः मुलायम सिंग यांच्यावर तर हे मोठ्या प्रमाणात आरोप झाले होते.
हो हो.
त्यामुळे कुठलीही पद्धत असली तर मुळात ती पद्धत राबवण्याचं कौशल्य आणि मुळात आपलं वर्तन तसं असलं पाहिजे. राजकीय पक्ष याच्यामध्ये हेराफेरी करण्यामध्ये मशहूर आहेत आणि तेच या लोकशाही उत्सवात सगळ्यांनी सहभागी व्हावं, चांगलं मतदान करावं, हे लोकशाहीवरती आमचा विश्वास आहे असं म्हणतात.
हो.
हा जो काय आहे तो हा ढोंगीपणा आहे स्पष्टपणे. त्यामुळे कुठलीही पद्धत असली तरी ती पद्धत राबवण्याच्या मध्ये आपली प्रामाणिकपणा आपला आहे का नाही हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरं, बरोबर. आणि हे म्हणजे
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.